आम्ही डायव्हर डायव्हर, आमचा जीव आहे गाडीवर, नाद जीवाला आमच्या खरा. जेसीबी ड्रायव्हर गोपी आता चाललेल्या ऑर्डरला जर कोणी मध्ये आलं ना त्यांना दाखवतो. ए तुनेवाले, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? एका जेसीबीच्या मागे उलटा पालथा करीन. इथं काय तुला जागा जागा आहे वय तिकडे नाही द्यायची जेसीबी खाली.
आमचं बांध कोरायला लागला का? दोन मिनिटात तू जेसीबी बंद कर, नाही तर ठोक्यात तुला उलटा पालता करतो. बंद कर.
बांध काय कोरीतो म्हणजे मला कॉन्ट्रॅक्ट दिलाय, तू काय मध्ये येतो? जर तू इथं वाकडा आला ना, तुला फक्त एक जेसीबीच्या नांगीचं टोक जरी लावलं ना अरे तरी उलटा पालटा होशील. तू मला उलटा पालटा करायच्या गोष्टी करतो का? आणि लय जर वळवळ केली ना त्याच बांधात दोन मिनिटात उकरीन आणि डायरेक्ट पुरून टाकीन. तुला काय करायचंय कर. गोप्या जेसीबी वाला म्हणतात मला पण.
गोपी ऑपरेटर, आपलं काम व्यवस्थित होईल ना?
साहेब तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवा. अहो मुंबई पुण्याचे कॉन्ट्रॅक्ट घेतलेत भले भले. अहो तुमचं जरी एकदा काम झालं ना, तुम्हाला एक खाडा सुद्धा नाही दिसणार. अहो अक्षरशः कुणी समुद्राची प्लॉटिंग करी का साहेब, मी केलेलं आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. फक्त रोज एक फेरा फाटका मारा येत जा. हा बोला ना.
डिझेलचे पैसे राहिले.
आयला याला हात बघतच मी. ए तू पहिला खाली ये, खाली ये तू.
काय अरे मोठ्याने बोला, जेसीबी वाले ऐकू येत नाही.
आयले मालकाने कोण डंपर लावत? अरे तू काय बाहेर बिर आहे का? तुला काय अक्कल बिक्कल नाही का? तुला डंपर इथं आणून लावायला लावला, तिकडे जाऊन करीत डंपर तर मला ताण होत आहे. तुला तर फार थोडी सुद्धा अक्कल नाही का?
दोन महिन्याचं भाडं राहिलंय ते ना भाऊ.
अरे तुमचं भाडं देतो ना मालक, नाही तो फार दिवाळीला सणाला कोणता सणवार आला का माझ्याकडून अख्ख्या घरादाराला कपडे शिवून घेता ना. आता थोडं लेट भाडं झालं तर लगेच बोकांडी येऊन बस. अहो बोनीचा टायमिंग आहे, देतो नंतर भाडं. संध्याकाळी आणि काय असेल ते बघू. निघा आता, तोंड नका बघू. हिल हिल बाबा हिला, तुझा पायजामा झालाय ढिला. होय बाबा, आजकाल काय फॅशन निघली राव, घोट्यापर्यंत पॅन्टी शिवते. तुमच्या काळात ना आज जावा टेलर होतो, तुम्ही कसे पायजामा घालायचे एवढा ढगाळ ढगाळे. आजकालचे पोरे येते तर आम्हाला खालून पॅन्टी कापून द्या. काय झालंय आजकाल?
गोपी शेठ, शर्ट चांगलं शिवा का, एकदम भारी.
अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका. इतका नाद कोळा शर्ट घेतो ना. या माणसाला विचारा आपल्या कापडाची क्वालिटी. या माणसाला तरी दोनच बोध लागले होते, तुम्ही चार पाच वालिताच्या गोण्या आणा, ते उचवला का एक नंबर शर्ट. अहो अक्षरशः तुम्हाला सांगतो, मला टेपची सुद्धा गरज नाही बघत. एकदा जर पायापासून तर डोक्यापर्यंत माणूस पाहिला दोन मिनिटात तुमचा शर्ट रेडी.
ए गोपी, अरे हे काय केलंय तू? असं काय शर्ट शिवलाय त्याला कॉलर नाही गुंडे नाही.
मला माहित होते तुम्ही आजच बोंबले देणार. शेवटची तुमची पहिली उधार राहिलेली त्याचे पैसे आणि ऐंशी रुपये याचे कमी दिले म्हणून कॉलर आणि गुंडा लावला नाही. तेव्हा ऐंशी रुपये पहिली उधारी आणून द्या, तेव्हा कॉलर आणि गुंडा लावून देईन. काय तर तसाच का बोंबला देणार अख्ख्या लग्नात बिना कॉलर बिना गुंड्याचं मला काय घेणं देणं? निघा आता. कुठून नाही यात्यात बोंबलं.
टेलर पोरा शाळेत चड्डी फाटली एवढी शिवून द्या बरं.
बघू दे बरं. अरे ही चडी गेली कामातून, तुला जरा लाज बीज नाही वाटत तर पोराला जरा नवीन दे घेऊन आणि हे देतो बायको का घरची परची पुसायला. पुढे नाही येतो फार पोराची चव घातली आणि स्वतःची घातली. का लग्नाची बावन्न ड्रेसची ऑर्डर आली, अहो अक्षरशः कापड नाही पुरलं म्हणून डायरेक्ट मंडपाचं कापड काढलं, ड्रेस शिवून दिले. हॅलो चाळीस पन्नास चाळीस पन्नास खाल्लं का पैलवान, खाल्लं का पैलवान?
हे बधीर नाही सुधारायचं यार, काय चाललंय?
भाऊ गरिबी आली म्हणून कधीच लाजलो नाही आणि पैसा आला म्हणून कधीच माजलो नाही. आता गोपी शेटे.
अरे मठ्ठा तो पांचटपणा घाल तुझ्या खिशात, मला एक डन केळं दे.
अरे गरीब का कधी घेणार पैसा दिसला तुम्हाला पाचशे पन्नास वाटत साधा माल ठेवीतच नाही भाऊ. एक डझन केळं देतो तुला भारी क्वालिटी साठ रुपये डझन आहे.
अरे थोबाड तोंड आहे, धंदा चालू करायला पैसे माझ्याकडून नेले, तू केळं पैसे विकणार का?
अरे भाऊ, तुया का कष्ट केले तो स्वतः भांडवल तयार करून धंदा टाकलाय, तुझ्या नाव नको देऊ त्याला.
कोणाचं चांगलं झालं आणि मला देख देखावलं असं झालेलंच नाही.
अरे तुम्ही जाणारे लोक असेच लोकांना मागे ठेवा. बोला केळं चाळीस चाळीस चाळीस.